नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात दुपारच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पाऊल ठेवणारे पहिले भारतीय म्हणून इतिहास घडवणारे ग्रुप कॅप्टन shubhanshu shukla यांना भारताचा सर्वोच्च शांतताकालीन शौर्य पुरस्कार अशोक चक्र प्रदान केलंय. ऑक्सियम 4 मोहिमेदरम्यान त्यांच्या असाधारण धैर्य आणि निर्भय दृढनिश्चयाबद्दल शुक्ला यांना सन्मानित करण्यात आलंय. मुंबई अग्निशमन दलाने आपल्या वैभवशाली इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा वारसा जतन केलाय. 1944च्या भीषण बॉम्बे डॉक स्फोट दरम्यान महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या 1937 मधील TTL या ऐतिहासिक अग्निशमन वाहनाचे पुनर्जतन करण्यात आले आहे. बुलढाण्यात ध्वजवंदन सुरू असतानाच मुख्याध्यापकाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालाय. मोताळ्याच्या मोहेगाव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत ध्वजारोहण सोहळा सुरू असतानाच मुख्याध्यापक दिलीप राठोड यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली आहे. एकीकडे उत्सव सुरू असतानाच आनंदाच्या क्षणी घडलेल्या या मृत्यूमुळे परिसरात मोठी हळहळ व्यक्त होतीये. देशात कोणतेही सरकार आले तरी संविधान बदलू शकणार नाही. संविधानात केवळ दुरुस्त्या करता येतात, त्या स्वर्गीय इंदिरा गांधींनी केल्या, पण त्या भयानक केल्यात. संविधान बदलले जाणार हे विरोधकांचे फेक नरेटिव्ह लोकांनी बदलले, असं वक्तव्य मंत्री chandrakant patil यांनी केलंय. मंत्री जयकुमार गोरेंनी सुषमा अंधारेंवर खोचक टीका केली आहे. अंधारेंना सगळा अंधारच समोर दिसत असल्यामुळं अंधारात काय चाललंय हे त्यांना समजत नाहीये. जर त्या राज्यघटना मानत असतील तर त्या मुंबईचा निकाल स्वीकारतील, असं वक्तव्य केलंय. junnar च्या आलमे गावात अभिनेते सयाजी शिंदेच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज sahyadri devarai उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी वृक्षदिंडी आणि वृक्षारोपणासोबत जनजागृती कार्यक्रम राबवण्यात आले. वाशिमच्या मालेगावातील dahva yatreला उत्साहात सुरुवात झाली आहे. यात्रेच्या निमित्तानं कृषी विभागाच्या वतीनं कृषी प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनीत आधुनिक शेती तंत्रज्ञान, सुधारित बियाणे आणि कृषी अवजारांची माहिती देण्यात आली आहे. यासोबतच महिला बचत गटांनी विविध उत्पादनही विक्रीसाठी ठेवली आहे. dhurandar चित्रपटातील अभिनेत्याला अटक करण्यात आली आहे. अभिनेता नदीम खानवर घरकाम करणाऱ्या महिलेवर जवळपास 10 वर्ष बलात्कार आणि लैंगिक शोषणाचा आरोप करण्यात आलाय. धाराशिवमध्ये प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी दारूबंदी पोलीस अधिकाऱ्याचा हार्ट अटॅकनं मृत्यू झालाय. उमरगा तालुक्यातील तलमोड येथील सीमा तपासणी नाक्यावर मोहन जाधव हे कार्यरत होते. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. घाटकोपरच्या नित्यानंद नगरमध्ये लहान मुलं तिरंगा झेंडा घेऊन घोषणा देत फिरत होते. यावेळी एका व्यक्तीला राग आला आणि त्याने लहान मुलांना मारहाण केली आहे. यावरून वाद वाढला आणि हाणामारी सुरू झाली आहे. दोन्ही समुदायाच्या लोकांना घाटकोपर पोलिसांनी पोलीस ठाण्यात आणलं असून पोलिसांची पुढील कारवाई सुरू आहे. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.